तुळशीजवळ दिवा लावल्याचे फायदे, सकारात्मक गोष्टी. 1. पवित्रता आणि शुद्धता वाढते. दिवा आणि तुळस यांचा संगम घरातील वातावरण शुद्ध व पवित्र करतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. 2. सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिव्याचा प्रकाश आणि तुळशीचे वायुरूपी औषधी गुणधर्म घरात चांगली ऊर्जा निर्माण करतात. 3. गृहकलह दूर होतो. दररोज तुळशीजवळ दिवा लावल्याने घरातील तणाव, वादविवाद, मतभेद कमी होतात. 4. आरोग्य लाभ होतो. तुळस ही औषधी वनस्पती आहे. तिच्या जवळ दिवा लावल्याने वातावरणातील विषारी घटक कमी होतात. 5. पुण्यप्राप्ती होते. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशी पूजन व दिवा लावल्याने पुण्य मिळते. विष्णू व लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. 6. धनसंपत्ती आणि समृद्धी येते. तुळशीजवळ रोज दिवा लावल्याने लक्ष्मीमातेची कृपा मिळते, घरात धनवृद्धी होते. 7. मनःशांती मिळते. दिव्याच्या प्रकाशात मन शांत होते, ध्यानभक्तीचा भाव वाढतो. टीप: दिवा शक्यतो तुपाचा किंवा साजूक तेलाचा लावावा. दिवा लावताना भक्तिभाव ठेवावा आणि नमो भगवते वासुदेवाय जप करावा. तुळशीजवळ आज दिवा लावा आणि सकारात्मकतेची अनुभूती घ्या.